आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC. Gangapur APMC येथील मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर APMC Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
रुपये 705 रुपये 25 रुपये 50 55 75 700 रुपये 705 रुपये 25 रुपये 50 55 75 800 रुपये 800 रुपये यम कर. 700 800 8.25 8.5 900 9.25 9.5 1000 1005 रुपये 25 रुपये 50 55 75 1100 रुपये 1105 रुपये 25 रुपये 50 55 75 1200 रुपये 1200 रुपये 1200 रुपये MFC 25 रुपये 50 55 75 800 रुपये 805 रुपये 825 रुपये 50 रुपये 55 75 900 रुपये 900 रुपये यम कर. चला याला म्हणते माल खाली पोटरे कांदे काही गरज नाही. चला 1011 11.15 11.30 12 13 13.15 13.5 1405 रुपये 25 रुपये 50 55 75 1500 रुपये 1505 रुपये 25 रुपये 50 55 75 1600 रुपये 1605 रुपये 25 रुपये 1650 1655 75 1700 रुपये 1700 रुपये स्पीकर 800 900 1000 1005 रुपये 25 रुपये 50 55 75 1100 रुपये 1105 रुपये 25 रुपये 50 55 75 1200 रुपये 1205 रुपये 25 रुपये 50 55 75 1300 रुपये 1305 रुपये 1325 1350 1355 रुपये 1360 रुपये MFC कर 750 750 रुपये यम कर. 700 रुपये 705 रुपये 25 रुपये 50 55 75 800 रुपये 805 रुपये 25 रुपये 850 850 यम कर. 7.25 7.5 800 805 रुपये 25 रुपये 50 55 75 900 रुपये 905 रुपये 25 रुपये 50 55 75 1000 रुपये यम कर. 5.25 5.5 600 6.25 6.5 700 रुपये 705 रुपये 10 रुपये 25 रुपये 750 750 800 रुपये 800 रुपये यम कर. 1100 रुपये 1105 रुपये 25 रुपये 50 55 75 1200 रुपये 1200 रुपये उंची कर. 1300 1305 25 50 55 75 1400 रुपये 1405 25 50 55 75 1500 रुपये 1505 रुपये 25 रुपये 50 55 1600 रुपये, 1600 रुपये SP कर. 1300 रुपये, 1325 50, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1505 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1700 रुपये, 1705 रुपये MTC. वल्ली कशी
मालूम आहे त्यांना.
1011, 1200, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1500 रुपये SP. 1100 रुपये, 1105 रुपये, 10 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 75, 1200 रुपये, 1205 रुपये, 1225, 1250, 1250 रुपये MFC. 900 रुपये MS. 900, 900 कोणी आलो रे? 1050, 55, 11, 11.25, 11.5, 12, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1300 रुपये MFC. 1000, 1005 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 1105 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1200 रुपये, 1200 रुपये MG car. 1150, 55, 75, 1200 रुपये, 1205, 50, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1525, 1550, 55, 75, 1600 रुपये, 1605 रुपये, 1625, 1650, 1700 रुपये स्पीकर. पोत्याची कोणी बरे त्याला पोते. 50, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 900 रुपये, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 55, 50, 55, 75, 1100 रुपये, 1105 रुपये, 1125, 1125, 50, 55, 75, 1200 रुपये, 1200 रुपये लसूण. 6.25, 6.5, 700 रुपये, 705 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 800 रुपये, 805 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 75, 900 रुपये, 900 रुपये MG car. 900, 1000, 1005, 25, 50, 55, 75, 1100 रुपये, 1150, 55, 1200, 1205 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55, 75, 1300 रुपये, 1305 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1400 रुपये, 1405, 25, 1450, 1450 SP.
700, 800, 8.25, 8.5, 900, 905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1000 रुपये, 1005 रुपये, 25 रुपये, 1050, 1050, 55, 75, 1100 रुपये. पोतेज कोणी भरा, शेतकरी कोण आहे? राहुल
काय रे?
असा ना. चला, 1200, 1250, 55, 75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1400, 1405 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 1500 रुपये, 1500 रुपये SP.